Kalyan Dombivli गेल्या काही वर्षात इथली लोकसंख्या अत्यंत झपाट्याने वाढली. म्हणता म्हणता पंधरा लाखाच्या वर पोहोचली. साहजिकच शहरातील वाहतुकीची समस्याही बिकट होत गेली. सुदैवाने आजही आपल्या शहरातील वाहनांची घनता ही मुंबई ठाण्याच्या तुलनेत कमी आहे. सध्या केडीएमसीच्या हद्दीत दर एक हजार लोकसंख्येमागे एकशे पन्नास वाहने आहेत. मात्र आजही घनता कमी असली तरी भविष्यात खाजगी वाहन विकत घेणाऱ्यांची संख्या वाढणे हे अटळ आहे. साहजिकच त्यामुळे वाहतूक कोंडीच्या समस्येत आणखी वाढ होण्याची शक्यता आहे. या समस्येवर तोडगा काढणे हा kalyan dombivli महानगरपालिकेच्या smart city ड्राफ्टचा एक महत्त्वाचा भाग ठरणार आहे. शहरातील जवळपास सर्वच जंक्शन्सवर वाहतुकीचे गैरव्यवस्थापन आढळत आहे. जंक्शनवर सिग्नल व्यवस्थाच उपलब्ध नाही. शिवाय जंक्शनचे डिझाईनसुद्धा अशास्त्रीय आढळते. केडीएमसीच्या smart city ड्राफ्टमध्ये सुचविल्याप्रमाणे जंक्शन डिझाईनचे प्रमाणीकरण करण्यात येणार आहे. वाहने आणि पादचारी यांची रहदारी व्यवस्थित व सुरळीत व्हावी तसेच वाहतूक कोंडी होऊ नये यासाठी त्यात विचार करण्यात आला आहे. लाल चौक, शिवाजी चौक, दुर्गामाता चौक, चार रस्ता चौक आणि रावसाहेब गोविंद चौक येथील जंक्शन सुधारणाचा आराखडा आपण इथे पाहू शकता. आताचे जंक्शन आणि जंक्शनचे सुशोभीकरण केल्यानंतरचे चित्रही आपण पाहू शकता. शहरातील एक जबाबदार नागरिक म्हणून जंक्शन सुधारणा संदर्भात आपल्या काही सूचना असतील तर आपण त्या केडीएमसीच्या अधिकृत फेसबुक पेजवर smart city kalyan dombivli किंवा ट्विटर हँडलवर ॲट kalyan underscore dombivli येथे आवर्जून नोंदवाव्यात. धन्यवाद.